इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी हा पाठ व्यवस्थित काळजीपूर्वक ऐकतील. तर इतिहास म्हणजे काय हे आपण पहिलं प्रकरण बघणार आहोत. गेल्या वर्षी चौथ्या इयत्तेमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आणि त्यांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य यांचा अभ्यास केलेला आहे. तर होऊन गेलेला काळ, शिवाजी महाराजांचा काळ हा जवळजवळ सुमारे चारशे वर्षे जुना असलेला काळ, होऊन गेलेला गेलेला काळ म्हणजे भूतकाळ. आणि भूतकाळातील घटनांच्या सोयीसाठी सॉरी भूतकाळातील घटनांचे सुसंगतपणे ज्ञान करून देणारे शास्त्र म्हणजे इतिहास होय. ठीक आहे. तर पान नंबर इतिहासाच्या पुस्तकामध्ये पान नंबर एकवर बघा दिलेला आहे. तर भूतकाळ हा काळ आपण कसा व्यक्त करतो? काळ हे काळ ही जी गोष्ट आहे ही अखंडपणे चालू असलेली गोष्ट आहे. काळ कधी थांबत नाही, परंतु आपल्या सोयीसाठी आपण थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर, काल, उद्या, परवा असे शब्द वापरतो. तर आज म्हणजे आत्ताचा चालू काळ, आता, आज, उद्या, परवा म्हणजे भविष्यकाळ आणि थोडा वे वेळापूर्वी, काल, गेल्या वर्षी म्हणजे भूतकाळ. भूतकाळामध्ये अनेक घटना घडून गेलेल्या असतात. उदाहरणार्थ आज आपले वय दहा वर्षे असेल म्हणजे आपल्या जन्माची घटना भूतकाळामध्ये दहा वर्षापूर्वी घडली असा त्याचा अर्थ होईल. त्याचप्रमाणे दहा वर्षांनी म्हणजे वीस वर्षांनी, आणखी पुढचे दहा वर्षांनी म्हणजे तुम्ही वीस वर्षाचे होणार. ही भविष्यकाळातील घटना. आपल्या लहानपणच्या गमतीचं गमतीच्या गोष्टी सांगत आजी आजोबा सांगत असतात, त्या गोष्टी त्यांच्या आठवणीत असतात. एकाच गोष्टीची आठवण वेगवेगळ्या व्यक्ती सांगतात तेव्हा त्यांच्या सांगण्यात थोडाफार फरक असू शकतो. अशा वेळेस नेमके बरोबर कोणते असा प्रश्न आपल्याला पडतो. नेमके बरोबर कोणते हे ठरवण्यासाठी सांगितल्या गेलेल्या गोष्टींची बारकाईने तपासणी करावी लागते. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसते. त्यामुळे इतिहास मांडण्याची एक मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी आहे. असे असले तरी त्यातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतींचाच उपयोग केला जातो. त्यासाठी आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांची मदत घेतली जाते. लक्षात घ्या, इतिहास म्हणजे नुसता केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. काय? इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. या चित्रामध्ये दिसलेल्या तुम्हाला ज्या वस्तू दिसत आहेत आता या चित्रामध्ये, ही पा भूतकाळातील माणसांनी वापरलेल्या अनेक वस्तू या ठिकाणी आहेत. बघा, पुस्तकं आहेत, नाणी आहेत, हां, त्या काळाचे हे शिलालेख झाले, ताम्रपत्र आहे, त्यांनी वापरलेली भांडी आहेत. प्राचीन वस्तू, वास्तू या भूतकाळातील लोकांनी बनवलेल्या, बांधलेल्या अनेक वास्तू, शिल्पे, भांडी, नाणी, कोरीवलेख, ताम्रपट, ग्रंथ, हस्तलिखिते, लोकांच्या स्मरणात असलेल्या कथा, कहाण्या, लोकगीते इत्यादींना इतिहासाची साधने म्हणतात. या साधनांचे तीन प्रकारे वर्गीकरण करतात. वर्गीकरण म्हणजे तीन तीन गटांमध्ये विभागणी करतात. भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. ठीक आहे. पुढे इतिहास आणि आपण शास्त्रांच्या अभ्यासामुळे आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. कळालं का? शास्त्रांच्या प्रश्ना शास्त्रांच्या अभ्यासामुळे अनेक आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. उदाहरणार्थ पर्यावरणशास्त्र. पर्यावरणशास्त्र ज्याप्रमाणे पर्यावरणाची हानी, प्रदूषण यांसारखे प्रश्न आणि त्यावरचे उपाय यांचा अभ्यास करते, त्याचप्रमाणे प्रत्येक शास्त्र आपापल्या विषयाचा अभ्यास करते. मग इतिहास कशाचा अभ्यास करते? भूतकाळातील घटनांचा अभ्यास इतिहास करत असते. तर माणसांच्या व्यक्तिगत म्हणजे स्वतःच्या किंवा सगळ्या समाजाच्या कृतीच्या परिणामांमधून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक, चांगलं किंवा हानिकारक वातावरण निर्माण होत असते. त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर होत असतो. उदाहरणार्थ, एखाद्या गावातील लोक एकजुटीने, एकमेकांच्या सहकार्याने, सहाय्याने जेव्हा सगळी कामे पार पाडतात तेव्हा त्या गावाचा विकास चांगला होतो. परंतु गावातील लोकांमध्ये जर काही कारणाने एकजूट झाली नाही तर मात्र गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. भूतकाळातील मानवी समाजाचे विचार, मागच्या होऊन गेलेल्या लोकांचे विचार, कृती आणि कृतींचे परिणाम यांचा शोध घेऊन अनेक प्रश्नांची उत्तरे इतिहास शोधतो. इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी, मानवाच्या प्रगतीसाठी योग्य काय किंवा इष्ट काय, अयोग्य काय किंवा अनिष्ट काय याचा यांचा अभ्यास करणे शक्य होते. वर्तमान काळात आपण जसे कसे वागल्याने आपल्या भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हेही इतिहासाच्या अभ्यासामधून समजते. भूतकाळात होऊन गेलेल्या थोर व्यक्तींच्या चरित्रामधून आपल्याला स्फूर्ती आणि प्रेरणा मिळते. इतिहास इतिहासामुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यात झालेली देवाण देवाणघेवाण आणि मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते. तसेच माणसांच्या जीवनपद्धतीत कसे बदल होत गेले हे सुद्धा समजून घेता येते. भूतकाळात भूतकाळ आणि भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे विविध घटनांच्या अखंड साखळीने जोडलेले असतात. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला. ही एक ऐतिहासिक कृती आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला असे म्हणता येईल की स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. आपल्या आसपास घडणाऱ्या अनेक घटना अशा पद्धतीने आपण पूर्वी केलेल्या कृतींशी जोडलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला हेही कळते की पूर्वी केलेल्या म्हणजे भूतकाळातील कृतींवर भविष्यकाळ अवलंबून असतो. इतिहासाच्या अभ्यासामधून आपण हे शिकतो. फार पूर्वीच्या काळी मानवाने आसपासच्या परिसरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून हत्यारे निर्माण करण्याची कला आत्मसात केली. अग्नीचा वापर कसा करावा हे शिकून घेतले.
त्यामुळे पुढे चाकाचा शोध लागला. पुढच्या पिढ्यांनी अशा गोष्टींमध्ये भर घातली. मानवाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीनेच तंत्रज्ञानही विकसित होत गेले. ही प्रक्रिया अजूनही अखंड सुरू आहे. भूतकाळातील शोधांच्या आधारानेच पुढचे नवीन नव नवनवीन शोध लावणे शक्य झाले. ठीक आहे, विद्यार्थिनींनी हा पाठ व्यवस्थित वाचायचा आणि या पाठाखालील स्वाध्याय व्यवस्थित सोडवायचा. तो मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर सोडवलेला स्वाध्याय पाठवायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.